पालकांनो, आज सगळ्यात मोठा ज्वलंत प्रश्न जर कोणता असेल तर तो आहे मुलांचा स्क्रीन टाईम. मुलं इलेक्ट्रॉनिक गॅजेट्सच्या एवढे आहारी गेलेत की एक प्रकारचं ॲडिक्शन झालं आहे आणि ते थांबवणं त्याच्यासाठी तऱ्हेतऱ्हेच्या युक्त्या आपण शोधून काढतो आहोत. आज आपण एक वेगळी युक्ती करून बघूया. मुलं शाळेतून आली की अक्षरशः वेडीपिसी झालेली असतात की कधी एकदा मोबाईल मिळतो, लॅपटॉप हातात मिळतो. अशा वेळेला आपण आता हा प्रयोग करून बघूयात की मुलं शाळेतून आल्या आल्या त्यांना म्हणायचं, हा मोबाईल पण तुझा, हा लॅपटॉप पण तुझा, हा आयपॅड पण तुझा आणि हा टी व्हीचा रिमोट पण तुझा. मुलांचं जेवण वगैरे झालं की मग त्यांना म्हणायचं, या वह्या पण तुझ्या, ही पुस्तकं पण तुझी, हे होमवर्क पण तुझं, ही शाळा पण तुझी, हे घरही तुझं आणि ही आईही तुझी. त्यानंतरची जी स्टेप आहे ती खूप महत्त्वाची आहे. मुलांच्या खांद्यावरती मजबूत हात ठेवा, डोळ्यात डोळे घालून त्यांना म्हणावं, ही जी आजची वेळ आहे ना, हीही तुझीच आहे आणि मला पूर्ण खात्री आहे, मला पूर्ण विश्वास आहे की तू या वेळेचा सदुपयोग करशील. काय होतं की ज्यावेळेला आपण एखादी गोष्ट मुलांना नाही म्हणतो तर त्याची बरोबर ॲक्शनची रिॲक्शन येते की जी गोष्ट आपल्याला नाही करायला सांगितली ती हवीच असते. अगदी लहान मूल जरी असलं की हे करू नकोस म्हटलं की त्याला ते करायचंच असतं. तर आपण आज हा एक अभिनव प्रयोग करून बघूयात आणि आपण विश्वास ठेवूयात की मुलं हळूहळू या गोष्टीबद्दल जबाबदारीने विचार करायला लागतील की माझा गॅजेटला दिला जाणारा वेळ आणि माझ्यावरती शि विद्यार्थी म्हणून असलेली जी जबाबदारी आहे तिला मी किती वेळ देतो आहे. मला माहिती आहे तुमच्या मनामध्ये शंका येतील, पण शंका नका ठेवू. काही वेळेला आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचे प्रयोग करताना उलट्या प्रकारचेही प्रयोग करून पाहिले तर कदाचित त्याच्यातून काहीतरी साध्य नक्की होऊ शकतं. हा प्रयोग केल्यानंतर काही प्रमाणामध्ये नक्की यश मिळू शकतं. कारण आपण जेव्हा एखादी गोष्ट मुलाला नको करू असं म्हटलं की त्याचं मन अधिक ओढ घेतं. आपण जितकी जास्तीत जास्त जबाबदारी मुलांवरती टाकू तेवढं त्यांना हे जाणवेल की इलेक्ट्रॉनिक गॅजेट्स आपल्याला मिळत आहेत तर त्यांना वापरण्याची, त्यांना वेळ देण्याची जशी आपली जबाबदारी किंवा हक्क अधिकार आपण समजतो, तसंच विद्यार्थी म्हणून आपलं जे कर्तव्य आहे त्यालाही योग्य वेळ दिलाच पाहिजे. धन्यवाद.